मोडकेच घर
तुटकेच वासे
तुटकेच वासे देवाला घर नाही मला दादला नको बाई, देवाला घर नाही मला दादला नको बाई, देवाला घर नाही मला दादला नको बाई.
मंडळी.
अरे मला येऊ दे ना. अरे मला येऊ दे. अरे मला सोडून जाऊ नको रे. अरे मला सोडून जाऊ नको. अरे मला येऊ दे. अरे मला येऊ दे.
हे बघा, तुम्हाला माझ्या बरोबर पंढरपूरला यायचं असेल,
हा हा
माझी साडी धुवायची हो मग, माझे कपडे धुवायचे हो मग, माझ्या चपला डोक्यावर घेऊन फिरायचे हो मग.
हा हो हो
मोडकेच घर तुटकेच वासे,
देवाला देव देवाला देव.
हा बहीण म्हणून वाटत असेल, पण नीट ऐका मंडळी. आपला जो पाठीचा कणा आहे हे आपल्या घराचं आढ आहे, लक्षात घ्या. नंतर आपल्या ज्या बारा आणि चोवीस अशा फासळ्या आहेत, त्या फासळ्या फक्त पाठीमागून जोडलेल्या आहेत, पुढून नाहीयेत. म्हणून नाथ महाराज म्हणतात मोडकेच घर कसंही मोडतंय की नाही, हे आहे मोडकच घर, तुटकेच वाशे. बरं, वाशे एकाच बाजूला टाकले, दुसऱ्या बाजूला काहीच नाहीये. मोडकेच घर तुटकेच वाशे. आणि या घरामध्ये जे आत्मस्वरूप भगवंत आहे तो जर याच्यात नसेल तर या मेल्यासारखं कशा राहू?
अरे तसं नको म्हणू, हे सगळे ऐकायचे.
हा डोला गेला एखादा.
अरे मला अरे मला सोडून जाऊ नको. आणि तू पातळ कोणा दादला नका ग बाई मला दादला नका ग बाई, नवरा नको ग बाई मला.